घरच्यांनी कधी सांगितलं की तू अभ्यास कर आणि माझी जर इच्छा नसली की अभ्यास करायचा नाही तर मी अभ्याससुद्धा करीत नव्हतो. पण म्हणजे मला जे अपेक्षित आहे ते मी नेहमी करायचो. छत्रपती शिवरायांचा इतिहास मी नेहमी त्या ठिकाणी वाचन केलं. 12वी पारनेर कॉलेजला ॲडमिशन घेतलं, काही दिवस कॉलेज केलं. नंतर नगरला एक ITI कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्या ठिकाणी फिटर ट्रेड केला. लहानपणापासून सवय एक कुठली गोष्ट करायची म्हणजे करायची. पण म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. आणि मी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर, नमस्कार, मी निलेश ज्ञानदेव लंके, नगर पारनेर विधानसभा मतदारसंघातील जनतेचा जनसेवक म्हणून या ठिकाणी काम करत आहे. आज या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या समोर येत आहे आणि माझ्या बालपणापासून ते आजपर्यंत जे कामं मी या ठिकाणी केले आणि माझा जीवन प्रवास सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. म्हणजे सर्वात महत्त्वाचं, मी आज या ठिकाणी आमदार म्हणून आज आपल्या समोर जरी बोलत असलो तर त्यामागं बरेच काही दुःख, बरेच काही अडचणीसुद्धा त्या गोष्टीला सामोरं गेलेलं आहे. म्हणजे मला जर माझ्या राजकीय जीवन प्रवास पाहिला तर माझ्या कुटुंबात कुणी राजकारणात नव्हतं, कुणी माझ्या नातेवाईकातसुद्धा राजकारणात नव्हतं. माझे वडील शिक्षक होते. नंतर माझे कुटुंबातल्या कुठल्या माणसाला कुठल्या राजकारणाचा गंध नव्हता. त्यामुळं घरच्यांचा मला असे सपोर्ट पण नव्हता आणि विरोध पण नव्हता. त्यामुळं मी शेवट माझ्या पद्धतीने राजकारणात पुढं आलो. सगळ्यात महत्त्वाचं, मी या सगळ्या गोष्टीला श्रेय देतो माझ्या मित्रपरिवाराला आणि माझ्या मित्रपरिवारामुळं, माझ्या आईवडिलांमुळं मला हे दिवस आज या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे. तर यामागं अनेक काही संघर्षसुद्धा घडल्या, अनेक घटनाक्रम घडले. मी शालेय जीवनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी यावेळेस शालेय जीवनामध्ये शिक्षण घेत असताना सुद्धा माझं बालपण माझ्या हंगे गावातच मी पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यावेळेससुद्धा मला राजकारणापेक्षा एक समाजकार्याची मला लहानपणापासून आवड आणि समाजकार्य करीत असताना त्या ठिकाणी नेहमी गावातल्या सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये मी सहभागी असायचो. शाळेतसुद्धा इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये नेहमी सहभाग असायचो. शिक्षणाच्या बाबतीत मला एवढं काय माझं शिक्षणाच्या बाबतीत अभ्यासात एवढं मन रमलं नाही. तर मी पहिल्यापासून एक आक्रमक आणि खेळाडू वृत्ती माझ्याकडे होती. नेहमी खेळामध्ये जास्त माझं मन रमायचं. आणि मला लहानपणापासून एक सवय, म्हणजे एक हट्टी ज्याला म्हणतात ना त्या पद्धतीची, मला एखादी गोष्ट पाहिजे तर ती पाहिजेच. मला जर माझ्या आईवडिलांनी सांगितलं की तू आज अभ्यास करायचा आणि मी जर ठरवलं मला अभ्यास नाही करायचा तर मी अभ्यास करीत नव्हतो. म्हणजे एक माझा पहिल्यापासून एक लहानपणापासून सवय, एक कुठली गोष्ट करायची म्हणजे करायची. पण इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये नेहमी माझा सहभाग असायचा. खेळ असो, त्या ठिकाणी चित्रकला असो, अशा ॲक्टिव्हिटीजमध्ये नेहमी त्या ठिकाणी सहभाग घ्यायचो. आणि मला एक लहान बालवयामध्ये एक व्यायामाची सुद्धा चांगल्या पद्धतीची आवड होती, कुस्तीची आवड होती. कबड्डी असो, कुस्ती असो, खो खो असो, नेहमी या स्पर्धेमध्ये मी नेहमी भाग घ्यायचो. आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं प्रावीण्य मला त्या ठिकाणी नेहमी मिळायचं. आणि त्या ठिकाणी त्या खेळामुळं मला सगळ्यात महत्त्वाचे एक संघटन गुण मला त्या ठिकाणी अवगत झाला. म्हणजे गावातलं गणपती मंडळ असो, बालमंडळ असो, या मंडळापासून सुरुवात केली. आम्ही तर गावातले गणपती बसवित असताना त्या ठिकाणी एक एक दोन दोन रुपये गोळा करून गणपती उत्सव सुरू केले. म्हणजे त्या गणपती मंडळाची सवय मला त्या संघटन कौशल्य माझ्याकडं मला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अवगत असल्यामुळं मला ह्या गोष्टी सगळ्या त्या ठिकाणी मी मिळवण्यासाठी यशस्वी झालो. पण म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. मी कधी म्हणजे आपण आपल्या आयुष्यात संपत्ती कमवली पाहिजे हे कधी या गोष्टीकडे मी त्या ठिकाणी महत्त्व दिलं नाही. पण नेहमी माणसं जोडली पाहिजेत, माणसं जोडली पाहिजे, एक एक माणूस जोडला पाहिजे. छत्रपती शिवरायांचा इतिहास मी नेहमी त्या ठिकाणी वाचन केलं आणि छत्रपतींनी शिवरायांनी कशी वाटचाल केली, त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्वप्न कशी पाहिली, हिंदवी स्वराज्य कसं उभं केलं, हे सगळे नेहमी स्वप्न मी पाहत, हे सगळा इतिहास मी वाचन करीत असल्यामुळं नेहमी आपण सुद्धा काहीतरी अशा पद्धतीने केलं पाहिजे. त्यामुळं हा संघटन गुण हा माझ्याकडे अवगत असल्यामुळं नेहमी सांस्कृतिक कार्यक्रम असो, गावातले धार्मिक कार्यक्रमात सहभाग त्या ठिकाणी घेत असतो. पण हे सगळे काही गोष्टी करीत असताना मला घरच्यांकडून कधी असं ज्या पद्धतीने कुटुंबातल्या लोकांना वाटायचं की आपला मुलगा शिकला पाहिजे आणि भविष्यात चांगली नोकरी मिळाली पाहिजे, ही भावना नेहमी कुटुंबातील प्रत्येक माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या, आईवडिलांची त्या ठिकाणी अपेक्षित असायची. पण मला एक पहिल्यापासून माझी एक सवय होती, मला जे अपेक्षित आहे तेच मी करायचो. मला जर घरच्यांनी कधी सांगितलं की तू अभ्यास कर आणि माझी जर इच्छा नसली की अभ्यास करायचा नाही, तर मी अभ्याससुद्धा करीत नव्हतो. पण म्हणजे मला जे अपेक्षित आहे ते मी नेहमी करायचो. आणि ह्या गोष्टी असल्यामुळं नेहमी घरच्यांचा सुद्धा मला त्या ठिकाणी विरोध असायचा की याचं शाळेत लक्ष नाही आणि शाळेत गेलो तर नेहमी भांडणं मारामाऱ्या नेहमी होत राहायच्या अशा त्या ठिकाणी. त्यामुळं शाळेत वा शिक्षकांच्या बाबतीत सुद्धा आम्ही एक टार्गेट म्हणून आमच्याकडं पाहिलं जायचं त्यावेळेस. त्यामुळं शालेय जीवनात एवढं काय मन रमलं नाही. नंतरच्या काळात 10वी पास झाल्यानंतर मी आपण काहीतरी केलं पाहिजे ना, आता आपल्याला एखाद्या आमच्याकडे सुपा MIDC झाली आणि मग नंतर मी 10वी झाल्यानंतर 11वी 12वी पारनेर कॉलेजला ॲडमिशन घेतलं, काही दिवस कॉलेज केलं. नंतर नगरला एक ITI कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्या ठिकाणी फिटर ट्रेड केला. त्या ट्रेड करण्यामागं कारण हे होते, 2 वर्षाचा ट्रेड केल्यानंतर आपण एखाद्या कंपनी जॉईन करू आणि कंपनी जॉईन केल्यानंतर कमीत कमी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आपण करू शकतो आणि त्याचबरोबरीने समाजकार्य करू शकतो. तर ते कंपनी क्षेत्रात सुद्धा जास्त काळ काय माझं मन रमलं नाही. नंतरच्या काळात गावात एक किराणा दुकान टाकलं. ते किराणा दुकानात काय आपल्याला कधी यश आलं नाही. आणि नंतर एक हॉटेल टाकलं. हॉटेलमध्ये तर अशी परिस्थिती होती की चहाचं कधी दुधाचे पैसे वसूल नाही झाले. पण त्याचा एक फायदा झाला की मी 2007ची एक पंचायत समितीची निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत मी थोड्याफार फरकाने मी त्या ठिकाणी पराभूत झालो, पण ते सगळी ती निवडणूकसुद्धा मी प्रस्थापित लोकांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि एक 400 मताने मला त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलं. तर त्या निवडणुकीत मी बऱ्याच काही गोष्टी शिकलो. त्या मला मी ज्या पक्षाकडून निवडणूक लढवली त्या पक्षातील वरिष्ठ लोकांनी त्या ठिकाणी मला पाठबळ दिलेलं आहे. अशा काही सगळ्या गोष्टी असल्यामुळे मला त्या निवडणुकीला पराभवाला सामोरं जावं लागलं. विशेष म्हणजे ती निवडणूक माझ्या खिशात 1 रुपया नसताना निवडणूक केली. मग सगळे तरुण सहकारी माझ्याबरोबर होते, माझा मित्रपरिवार माझ्याबरोबर असले, ती निवडणूक चांगल्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी विरोध करू शकतो. पण पराभूत जरी झालो मी पण खचलो नाही. दुसऱ्या दिवशी परत जनतेच्या सेवेसाठी मी परत लोकात गेलो आणि त्याचा एक फायदा झाला मला. 2010ची ग्रामपंचायतीची निवडणूक झाली आणि ग्रामपंचायतीमध्ये मला गावाने पूर्ण एक हाती सत्ता माझ्या ताब्यात दिली आणि गावातील ज्येष्ठ मंडळींच्या सहकार्यातून सर्व ज्येष्ठ मंडळींनी सांगितलं की तुला सरपंच झालं पाहिजे. कारण मी त्यावेळेस 2009 एंडिंगला मी शिवसेनेचा तालुका प्रमुख झालो आणि मला असं वाटत होतं आता आपण तालुका प्रमुख झाला तर सरपंच होण्यात काय इच्छा नव्हती. पण गावातील आमचे ज्येष्ठ लोकांनी सांगितलं की तुला सरपंच झालं पाहिजे एक वर्ष तरी. मग मी एक वर्ष सरपंच झालो. तर सरपंचच्या कालावधीमध्ये इतकं काम केलं मी, त्या कामाचा मला इतका फायदा झाला की प्रशासन कसं चालवलं पाहिजे, प्रशासन ह्या आपल्याला एखाद्या जबाबदारी मिळाल्यानंतर, पदाची संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं कसं केलं पाहिजे याचा मला बऱ्यापैकी त्या ठिकाणी अनुभव आला, अंदाज आला आणि इतकं काम केलं. त्यामुळं त्याचा फायदा मला 2012ची पंचायत समितीची निवडणूक असो, नंतरच्या काळात 2.5 वर्षांनी उपसभापती असो, जिल्हा परिषदचा त्या ठिकाणी 17ची निवडणूक असो, सगळ्या निवडणुका मला जिंकता आल्या. म्हणजे मी 2005ला ग्रामपंचायत सदस्य, तो 2019ला आमदार झालो. पण ज्या पद्धतीने ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, उपसभापती, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नियोजन समिती, आमदार, त्या पद्धतीने मी संघटनेत सुद्धा शाखा प्रमुख ते तालुका प्रमुख पदापर्यंत काम केलं. शाखा प्रमुख, गण प्रमुख, गट प्रमुख, तुमचा विभाग प्रमुख, उप तालुका प्रमुख, तालुका प्रमुख, हे सगळे पदं घेतल्यामुळे मला संघटना कशी वाढली पाहिजे आणि इकडं प्रशासनामध्ये कसं आपण लक्ष घातलं पाहिजे, प्रशासनातील अधिकाऱ्यांशी कसं आपण त्या ठिकाणी आपला संबंध ठेवला पाहिजे हे बऱ्यापैकी शिकला आणि काम कसं केलं पाहिजे ह्या सत्तेच्या माध्यमातून मला ह्या गोष्टी शिकायला मिळाल्या पदाच्या माध्यमातून. आणि संघटनेत मी पदं घेतल्यामुळं संघटना कशी चालवली पाहिजे, कार्यकर्ते कसे जोडले पाहिजेत, या दोन्ही गोष्टींची सांगड मला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी अवगत झाल्यामुळं नंतरच्या 2019ची विधानसभेची निवडणूक तर पाहिली असेल तुम्ही, म्हणजे 2019ची निवडणूकसुद्धा मला जिंकून येण्याला एकदम शक्य झालं. 2019च्या निवडणुकीत सगळ्या प्रस्थापित लोकांच्या विरोधात मी त्या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडणुकीला उभा राहिलो आणि त्या या मतदारसंघातील सर्व लोकांनी मला त्या ठिकाणी निवडून दिलं. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझे जीवाभावाचे सहकारी माझ्या प्रत्येक घटनेत माझ्याबरोबर राहिले, चांगली घटना असो किंवा वाईट घटना असो. आणि मी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर मला सर्वात जास्त आधार दिला तो म्हणजे राज्याचे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आधार दिला. मला बोलून तिकीट दिलं त्यांनी की तू निवडणूक लढव. आणि त्यावेळेस मी माझ्या पारनेर या ठिकाणी 50,000 लोकात प्रवेश केला आणि लोकांनी जे शब्द दिला का तू तुझ्याबरोबर आम्ही आहे, माझ्या पुढं दोन पावलं आमचे सर्व सहकारी त्या ठिकाणी निवडणुकीला माझ्याबरोबर राहिले आणि मी 62,000 मतांनी त्या ठिकाणी या नगर पारनेर विधानसभा मतदारसंघात निवडून आलो. निवडून आल्यानंतर सुद्धा आता आपल्या लोकांनी विश्वास टाकला, आता आपण काहीतरी केलं पाहिजे, आता आपल्याला थांबलं नाही पाहिजे, ही भावना होती. आणि नेहमी माझ्याकडे एकच भावना होती, आपण आमदार झालो नाही, आपण पदाधिकारी नाही झालो, आपण जनतेचे सेवक आहे, ही भावना नेहमी मी त्या ठिकाणी ठेवली. आणि आज पण मी कधी आमदार म्हणून घेतलं नाही, कारण त्यामुळं मला मी कार्यकर्ता म्हणून राहिलो आणि कार्यकर्ता राहिल्यामुळं मला त्या ठिकाणी प्रत्येक जनतेत जाता आलं.
म्हणजे मला वेगळं पण वाटलं नाही, माझा माणूस आहे. मी प्रत्येकाशी मिक्सअप राहिलो. म्हणजे ज्या पद्धतीने माझा जुने जे माझे संबंध होते, मी आमदार व्हायच्या आधी ज्या पद्धतीने मी समाजात मिसळत होतो, राहत होतो, त्याच पद्धतीने आमदार झाल्यानंतर सुद्धा मी जनतेत राहिलो. कारण मी डोक्यात कधी हवा जाऊन दिली नाही की मला मी आमदार झालो म्हणून. काम करीत असताना नंतर महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये स्थापन झालं. उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले, आदरणीय अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री झाले आणि सगळं मंत्रिमंडळ महाविकास आघाडीचं या राज्यामध्ये आलं. आणि त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून असंख्य कामे मतदारसंघामध्ये करण्यासाठी आम्ही यशस्वी झालो. पण सरकार स्थापन झालं आणि कोविडची महामारी आली. कोविडची महामारी आल्यानंतर इतके महाभयंकर त्या ठिकाणी काही दृश्य पाहिले, संकट पाहिले आणि 22 मार्चला कोविडची महामारी आली, 22 मार्चला लॉकडाऊन झाला आणि 23 मार्चला आम्ही निर्णय घेतला की ज्यावेळेस पायी जाणारे वाटसरू लोक होते, मी सांगितलं की आपण राज्यातील लोकांचे अश्रू पुसू शकत नाही, पण या मतदारसंघातून जाणारा कुठलाही माणूस उपाशी झोपणार नाही याची आपण दक्षता घ्यायची. आम्ही सुपा चौकात, नगर पुणा रोडवर सुपा चौक असो, आमच्या टाकळी भागात नगर कल्याण रोडवर टाकळी ढोकेश्वर असो, आमच्या नवनागापूर या भागामध्ये अन्नछत्र चालू केले आणि 64 दिवसामध्ये 2.5 लाख लोकांना अन्नदान केलं. आम्ही पायी जाणाऱ्या लोकांना अन्नदान केलं. निवारागृह इतके चांगले चांगले निवारागृह आम्ही त्या ठिकाणी बनवले. लहान मुलांसाठी वेगळं, महिलांसाठी वेगळं, असे चांगले निवारागृह बनवले. जेवण इतकं चांगल्या पद्धतीचं जेवण दिलं. म्हणजे आपल्याला त्यांना असं जाणून दिलं नाही की तुम्ही कुठेतरी अडकलेले आहे. त्यांना सगळ्या सुखसुविधा उपलब्ध आम्ही त्या ठिकाणी जाणाऱ्या वाटसरू लोकांना दिल्या. आम्ही पाहिलं नाही का हा आपल्या राज्यातला आहे का हा परराज्यातला आहे, फक्त माणूस आपला आहे. प्रत्येकाच्या आत्म्याला आपण त्या ठिकाणी आत्म्याचा विचार केला पाहिजे, जीवाचा विचार केला पाहिजे आणि त्याला आपण आधाराची गरज म्हणून आधार म्हणून राहिलं पाहिजे. आणि त्या पद्धतीने आम्ही अन्नदान चांगल्या पद्धतीने केलं. चप्पल वाटप केल्या. पायी जाणाऱ्या वाटसरू लोकांच्या पायात चप्पल नव्हती, चप्पल वाटप केल्या, ब्लँकेट वाटप केले. अशा म्हणजे सगळ्या त्या ठिकाणी आम्ही जे एखाद्या वाटसरू लोकांना जे अडचणी येते त्या अडचणीला आम्ही त्या ठिकाणी मदत केली. रात्री अपरात्री मदत केली. एक दिवस 3:30 वाजता निघोज या ठिकाणी आम्ही अन्नदान जेवण त्या ठिकाणी 130 लोकांना घेऊन गेलो. माझ्या कार्यालयात 12:30-1 वाजता आम्ही जेवण त्या ठिकाणी दिलं. पायी ज्यावेळेस माझ्या मतदारसंघातील लोक मुंबई, पुणा, नाशिक वेगवेगळ्या शहरात लोक होते, त्यांना त्यावेळेस लॉकडाऊन होतं, त्यांना मतदारसंघामध्ये आणण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही 24 तास ऑफिस चालू ठेवलं आणि त्यांना त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून त्यांना मतदारसंघात सुरक्षित आणलं. या सगळ्या गोष्टीला आम्ही सामोरं जात असताना नंतर कोरोना आला. कोविडच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक कोविडच्या परिस्थितीत फक्त नगर जिल्ह्यामध्ये नगरच्या सिव्हिल हॉस्पिटललाच कोविडवर उपचार व्हायचे, बाकी ठिकाणी उपचार होत नव्हते. आणि जर एखादा कोविड रुग्ण आला तर हॉस्पिटलमध्ये बेड उपलब्ध नसायचे आणि लोकांना उपचाराअभावी लोकांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. नंतर खाजगी कोविड सेंटरला परमिशन दिलं आणि आपण कर्जुल हारे या ठिकाणी कोविड सेंटर सुरू केलं आणि त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे लक्ष दिलं. आणि त्या कालखंडामध्ये आम्ही 8,000-8,500 लोकांना त्या ठिकाणी कोविडमधून आम्ही बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर या नावानेच कोविड सेंटर चालू केलं. त्यावेळेचे आरोग्यमंत्री राजेशजी टोपे साहेबांच्या शुभ हस्ते याचं उद्घाटन केलं आणि त्या कोविडमधून आम्ही यशस्वीरित्या बाहेर पडतो ना पडतो काही दिवसात परत दुसरी लाट आली. दुसरी लाट तर इतकी महाभयंकर होती. त्या लाटेमध्ये आपण भाळवणी या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर परत सुरू केलं. 1100 बेडचं कोविड सेंटर सुरू केलं आणि त्या कोविड सेंटरमध्ये इतके महाभयंकर मला अनुभव त्या ठिकाणी आले. म्हणजे असा 5 महिने आणि 7 दिवस आपण कोविड सेंटर चालू केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनी आपण 14 एप्रिलला कोविड सेंटर सुरू केलं. पण ते कोविड सेंटर सुरू करीत असताना 1100 बेडचं कोविड सेंटर सुरू केलं. मला सुद्धा माहीत होतं की आपण आपल्याला सुद्धा एक ना एक दिवस ह्या गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे. मी सुद्धा माता वैष्णोदेवीचा भक्त असल्यामुळे मी सकाळी 14 एप्रिलला देवीचं दर्शन घेतलं आणि देवीला सांगितलं, हा माझा देह मी तुला अर्पण करतो, मी माझ्या लोकांना सुरक्षित ठेवायला चाललो. आणि 14 एप्रिलपासून तर मग 5 महिने आणि 7 दिवस कोविड सेंटरमध्ये आम्ही राहिलो. त्या ठिकाणी लोकांना सेवा दिली आणि त्याचा इतका चांगला रिझल्ट मिळाला की 30,000 31,000 लोकांना आपण त्या ठिकाणी उपचार देऊ शकलो आणि त्यांना त्या कोविडमधून बाहेर काढू शकलो. हे सगळ्यात एका बाजूने आनंद मला वाटतो की आपल्या आयुष्यात सगळ्यात मोठं काम झालं असेल ते म्हणजे कोविड सेंटरच्या माध्यमातून 1 रुपया शुल्क आकारला नाही, सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा दिल्या. पण कोविडमध्ये मी अनुभव, कोविडमध्ये काम केल्यानंतर कोविडमध्ये लोकांना मृत्युमुखी जे लोक पडले त्यांचा अभ्यास केला, कशामुळे लोकांना मृत्यूला लोक मृत्युमुखी पडले, तर मला एक औषध सापडलं, ते म्हणजे या कोविडमध्ये लोक भीतीमुळे लोकांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. ही गोष्ट मी त्या ठिकाणी अभ्यास केल्यामुळे मी ज्यावेळेस भाळवणीत कोविड सेंटर सुरू केलं, आरोग्य मंदिर सुरू केलं, त्यावेळेस मी कोविड सेंटर नाव नाही दिलं, आरोग्य मंदिर. म्हणजे मंदिरात गेल्यानंतर जसं प्रसन्न वाटतं, समाधानी वाटतं, तसं वातावरण त्या ठिकाणी ठेवलं. मी सकाळी योगा असो, त्या ठिकाणी जेवण, नाश्ता, वेळ, व्हेज नॉन व्हेज सगळ्या प्रकारचं जेवण दिलं. संध्याकाळी प्रवचन असो, कीर्तन असो, सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, असे वेगवेगळे सोशल त्या ठिकाणी कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले. आणि या सांस्कृतिक कार्यामुळे लोकांच्या डोक्यातला कोविड काढला आणि लोक त्या ठिकाणी आनंदी राहू लागले, एकदम समाधानी लोक राहू लागले. आणि मी स्वतः कोविड सेंटर असल्यामुळं एखादा पेशंट जर घाबरला तर मी त्याच्या गळ्यात हात घालायचं जाऊन आणि त्याला सांगायचं, घाबरू नको, मी आहे.
त्याला असं ज्यावेळेस मी घाबरू नको मी आहे असं वाटतं, त्याला वाटतं अरे की आमदार आपल्याला शब्द देतो, त्याचा अर्थ इथं आपल्याला भीती नाही. आणि प्रत्येक पेशंट घाबरल्यानंतर मी स्वतः मला त्या ठिकाणी पाहिल्यानंतर आपल्याला कुणीतरी वाचवणार आहे, आपल्याला कुणीतरी मदत करणार या ठिकाणी आहे. त्यामुळे लोकांच्या डोक्यातून कोविड आपण त्या ठिकाणी काढलं आणि त्या कोविड सेंटरच्या माध्यमातून आपण 31,000 लोकांना त्या ठिकाणी उपचार देऊ शकलो. अशा हे तर सगळ्यात महत्त्वाचं काम. पण हे सगळं काही करीत असताना यामध्ये सुद्धा माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी 24 तास माझ्याबरोबर आहे. त्या महाभयंकर काळामध्ये भाऊ भावाला विसरला होता, मुलं आईवडिलांना विसरले होते, पती पत्नीला विसरला. या परिस्थितीत माझे काही सहकारी माझ्याबरोबर 24 तास त्या ठिकाणी कोविड सेंटरमध्ये राहिले, कुठल्या जीवाची पर्वा न करता त्या कोविड सेंटरमध्ये आपण रुग्णांची सेवा केली आणि असंख्य लोकांना त्या ठिकाणी जीवदान देण्याचं काम केलं. हे सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं काम आमच्या आयुष्यात झालं. हे काम करण्यासाठी सुद्धा एक आमच्या नशिबात भाग्यच होतं म्हणायचं, कारण संकट आल्यानंतर त्या संकटातील लोकांना त्या ठिकाणी सुरक्षित बाहेर काढण्याचं काम आमच्या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. हे सुद्धा आमच्या नशिबात हे पुण्य त्या ठिकाणी आम्हाला निश्चित मिळालेलं आहे. मग असे अनेक कामं मी माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये करीत असताना नेहमी आम्ही सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य आणि शिक्षण या गोष्टीवर जास्त फोकस आम्ही त्या ठिकाणी करतो. कारण एखाद्या गरिबाचा घरातला मुलगा शिकला, चांगल्या पद्धतीला उद्या नोकरी लागली तर ते कुटुंब घडणार आहे, त्याचं आयुष्य घडणार आहे. हा विचार करून आम्ही नेहमी त्या ठिकाणी शिक्षणाच्या बाबतीत नेहमी माझ्या मतदारसंघ असो किंवा मतदारसंघातील बाहेर त्या ठिकाणी गोरगरिबांच्या मुलांचा आधार म्हणून आम्ही त्या ठिकाणी राहण्याचा नेहमी प्रयत्न करतो. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा कुठल्या मतदारसंघ असो किंवा मतदारसंघाच्या बाहेर कुणाला आरोग्याची समस्या उपलब्ध राहिली त्याला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून कसे पैसे उपलब्ध करून देता येईल, इतर एखाद्या ठिकाणाहून त्याला पैसे कसे उपलब्ध करून देणे, यासाठी आम्ही नेहमी त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. शिक्षण असो, आरोग्य असो, अशा वेगवेगळ्या गोष्टीमध्ये आम्ही नेहमी काम करत असतो. दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून आम्ही दिव्यांग बांधवाला कशी आपल्याला मदत पुरवता येईल सुद्धा आम्ही नेहमी दिव्यांगांच्या आपल्या दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करतो. महिला कल्याणकारी संस्थेच्या माध्यमातून सुद्धा या माझ्या मतदारसंघातील महिलांना कसं आपल्याला सक्षम बनवता येईल यासाठी नेहमी त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत असतो. त्याच पद्धतीने माझ्या संपर्क कार्यालयामध्ये दिव्यांगाचा एक सेपरेट त्या ठिकाणी ऑफिस बनवलेलं आहे. त्यामध्ये फक्त दिव्यांग बांधवांवर दिव्यांग बांधवाच्या अडचणी समजून घेऊन त्यांना मदत करण्याचं काम केलं जातं. महिला कल्याणकारी संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी काम केलं जातं.
आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आरोग्य असो, शिक्षण असो, या ॲक्टिव्हिटीजवर आम्ही त्या ठिकाणी जास्त लक्ष घालतो. शेवट आपण आपल्या मतदारसंघाला ज्यावेळेस पुढं घेऊन जात असतो त्यावेळेस ह्या सगळ्या लोकांना सुद्धा आपण आधारवड म्हणून राहिलं पाहिजे आणि त्यांना सुद्धा आपण पुढं घेऊन गेलं पाहिजे. ही कर्तव्य मी त्या ठिकाणी नेहमी समजून काम करीत असतो. शेवट एखाद्या तालुक्याचा आमदार याचा अर्थ तो त्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख असतो आणि त्या कुटुंब प्रमुखाने ह्या सगळ्या कुटुंबाला कशा पद्धतीने पुढं घेऊन गेलं पाहिजे हा नेहमी प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. विकासाबरोबर ह्या सुद्धा प्रत्येक कुटुंबाचा एक आधार म्हणून आम्ही राहण्याचा नेहमी त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि आजपर्यंत अनेक असंख्य काम या मतदारसंघामध्ये केलेले आहे. पुढील काळात सुद्धा बऱ्याच काही मोठाले प्रोजेक्ट आणण्याचा माझा निर्धार आहे. प्रोजेक्ट असो, माझ्या म्हणजे मला आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं जे काम करायचं आहे म्हणजे ते आरोग्य, या आरोग्यासाठी काम करायचं आहे. माझा एक निर्धार आहे, मी किंवा माझ्या सहकाऱ्यांचा एक निर्धार आहे की आम्हाला एक 500 बेडचं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने एक हॉस्पिटलसुद्धा करण्याचा आमच्या सगळ्यांचा एक निर्धार आहे. आणि ते हॉस्पिटलसुद्धा उभा करून माझ्या गरिबातल्या गरीब कुटुंबातील माणसाला आपण आरोग्याची कुठली समस्या जर उभी राहिली तर त्याला आपण त्या ठिकाणी आधार म्हणून त्याला मदत केली पाहिजे. या भावनेतून आपण येत्या काळात हॉस्पिटलसुद्धा करत आहोत. तरुणांना करिअरबद्दल मार्गदर्शन म्हणजे करीत असताना एकच सांगू इच्छितो, करिअर करण्याचं एक ठराविक वय असतं आणि त्या ठराविक वयामध्ये तरुणाने त्या गोष्टीवर फोकस केला पाहिजे आणि तरुण हा ध्येयवेडा पाहिजे, तरुण ध्येयवेडा पाहिजे आणि तरुणासमोर एक टार्गेट पाहिजे. मी ही गोष्ट त्या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडीन, मी ही शर्यत पार पाडीन. ध्येय महत्त्वाचं असतं, जिद्द महत्त्वाची असते आणि आयुष्यातलं एक ठरवलेलं टार्गेट महत्त्वाचे असते. हेच सगळ्यात महत्त्वाचं तरुणांसाठी असतं. नाही तर बऱ्याच वेळा आपल्याला आयुष्याचं करिअर करण्याच्या कालावधीमध्ये, कालखंडामध्ये आपलं दुर्लक्ष होतं आणि पुढचा अख्खा आयुष्य आपल्याला दुःखात घालावं लागतं. राजकारणात ज्याला यश मिळवायचं त्यांनी छत्रपती शिवरायांच्या जीवनावर अभ्यास करायचा. छत्रपती शिवरायांनी कशा पद्धतीने स्वराज्य उभं केलं, छत्रपतीने एक एक मावळा उभा केला, छत्रपतींनी मुठभर मावळ्यांच्या जीवावर हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले, रायरेश्वराच्या मंदिरावर शपथ घेतली. म्हणजे ह्या गोष्टी पहा, प्रतिकूल परिस्थितीतून आपण म्हणतो ना, शून्यातून विश्व निर्माण केलं, हे छत्रपती शिवरायांनी केलं. आपण त्यांचा इतिहास वाचला पाहिजे आणि त्या इतिहास वाचून आपण त्या पद्धतीने आपण वाटचाल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तर माणूस यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. राजकारणात तरुणाने राजकारण म्हणून राजकारणात नाही आलं पाहिजे, पण समाजकार्याला राजकारणाची जोड अतिशय आवश्यक असते, म्हणून त्या राजकारणात आलं पाहिजे. नाहीतर राजकारण म्हणून राजकारणात जर आलं तर शेवट काही पदरी पडत नाही, अपयश पदरी पडतं. पण समाजकार्य म्हणून आपण राजकारणात आलो आणि समाजकार्य करण्यासाठी राजकीय ताकद जर वापरली तर आपण अधिक जोशाने आपण त्या ठिकाणी लोकांपर्यंत जाऊ शकतो. राजकारणात सत्ता मिळते, सत्ता मिळणं सोपं आहे, पण सत्तेच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना आपण कशा पद्धतीने मदत करू शकतो, त्यातल्या त्यात या राजकारणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट करीत असताना गोरगरिबांचे आपण अश्रू ज्यावेळेस पुसतो आणि त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर ज्यावेळेस हसू आपल्याला पाहायला मिळतं, तो खरा राजकारणातला एक यश म्हणून त्या यशाकडे मी पाहतो. मला एक सवय, मी कुठल्या एखाद्या महासंकटात जरी सापडलो तर मी त्या गोष्टीवर कधी विचार नाही करीत. माझी एक सवय, मला आयुष्यात कधी लय आनंद पण होत नाही आणि मग मला कधी लय दुःख पण होत नाही. आणि कुठली पण माझ्याकडे एवढी निर्णय क्षमता आहे, मी कुठला पण निर्णय चालता चालता निर्णय घेतो. त्यासाठी माझ्यासमोर कुठला लय मोठं संकट का हा लय आता मोठा प्रश्न आहे, त्याच्यात काय निर्णय घ्यायचा, मी त्या गोष्टी 2 मिनिटात निर्णय घेतो. मग तो निर्णय योग्य की अयोग्य त्या गोष्टी कधी विचार नाही करत. माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुखाचे क्षण म्हणजे ज्यावेळेस एखाद्या अडचणीतल्या माणसाला मी मदत करतो, दुःखी माणसाला मदत करतो आणि त्या माणसाच्या चेहऱ्यावर ज्यावेळेस मी हसू पाहतो, तो एक आनंदाचा क्षण असतो माझ्यासाठी. म्हणजे माझ्या आयुष्यात मला असं कुठल्या गोष्टीला लय असं माझ्यासाठी कुठला सुखाचा क्षण वगैरे काय नाही. माझा सुखाचा क्षण म्हणजे माझ्या एखाद्या झोपडीतल्या माणसाला मी मदत करतो, माझ्या एखाद्या गरीब कुटुंबातल्या मुलाला मी शिक्षणासाठी मदत करतो, शालेय वस्तू त्याला मी त्या ठिकाणी देतो आणि त्या मुलाला ज्यावेळेस आनंद वाटतो, ते मुलाच्या ज्यावेळेस हसतो मुलगा, तो क्षण माझ्यासाठी सुखाचा असतो. म्हणजे हे व्यक्तिगत सुखाचा क्षण नसतो माझ्यासाठी. त्या ठिकाणी तुम्ही मला बोलवलं, माझे विचार ऐकून मला माझ्या आयुष्यातील काही गोष्टी मला तुमच्यासमोर शेअर करण्याची आज या ठिकाणी मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो की मला माझे विचार मांडण्याची संधी मिळाली. तो म्हणजे the lion सोच, म्हणजे त्या नावातच सगळं काही.
म्हणजे पुढील आयुष्यात काय करायचं, आपल्या करिअरमध्ये काय करायचं, हे लॉयन सोच या चॅनलच्या माध्यमातून आज मला माझे विचार मांडण्याची संधी मिळाली. मी या असंख्य माझ्यासारख्या युवक सहकाऱ्यांना, ज्यांना आपल्या आयुष्यात काहीतरी करायचे, आपण काहीतरी केले, त्यांचे विचार मांडण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने विचार मांडण्याची आपल्याला संधी मिळाली. या पद्धतीने बाकी समाजातील ज्यांनी काहीतरी वेगळं पण करून दाखवलं अशांनी सुद्धा या चॅनल समोर आलं पाहिजे, हीच या निमित्ताने विनंती करतो.